आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दरेगाव येथील जिल्हा परिषदच्या शाळेत आषाढी एकादशीच्या निमित्ताने दिंडी सोहळा. मनमाड जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा दरेगाव येथे आज आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांचा भव्य दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख परिधान करून मुलींनी तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन दिंडी सोहळ्यात सहभाग नोंदविला. त्याप्रमाणे विठ्ठल रुक्मिणीच्या पालखीसोबत अभंग, गवळणी आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. गावातील सर्व मंदिरांमध्ये दिंडी सोहळा मिरवणूक काढण्यात आली. या दिंडी सोहळ्यानिमित्ताने गावातील सर्व वारकरी, प्रतिष्ठित नागरिक, पुरुष, महिला, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. त्याचप्रमाणे सर्व शिक्षक देखील वारकरी पोशाखात दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. सर्व शिक्षकांनी अभंग, गवळणी, फुगड्या असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करून दिंडी सोहळ्याला भव्य आणि दिव्य स्वरूप दिले. गावातील महिलांनी चिमुकल्यांच्या दिंडीचे विधिवत पूजन करून स्वागत केले. गावातील वारकरी मंडळींनी आनंदाने मुलांसोबत अभंग म्हणत नाचही सादर केला. आजच्या आधुनिक युगात शालेय विषयांच्या शिक्षणासोबतच आध्यात्मिक परंपरा जपणारे सण व उत्सव शाळेत राबवत असल्याबद्दल सर्व ग्रामस्थांनी मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांचे कौतुक केले, आभार मानले. आजच्या कार्यक्रमाचे नियोजन व्यवस्थापन शाळेचे मुख्याध्यापक श्री छबू गुंजाळ सर, उपशिक्षक श्री साहेबराव देवरे, श्री बाळू सावंत, श्री दीपक कुमार निकम, श्री रमेश राऊत, श्रीमती वाल्याबाई बोरसे, श्रीमती सरला अहिरे, श्रीमती कोमल बंगाड, सौ नूतन पगार मॅडम यांनी केले. बागलाण वृत्तांतासाठी भाऊसाहेब अहिरे.